याला मिनिटं किती राहिले सांग ना.
हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला बाई, याची कशी धांदल चालली माई काय माहिती. आता कुठं जायचं काय माहिती त्याला. कुकरचा काय शिट्ट्या व्हायला तयार नाही तर. आणि त्याची तर गाई उठली, किती वेळ आहे, किती वेळ आहे. त्याला अजून एक तास लागेल भैया.
होय.
तुला कुठं जायचं एवढी गाई गाई?
मला पतंग उडवायला जायचं.
कुठं जायचं पतंग उडायला? हा?
जायचंय.
कुठं?
डोंगरावर.
आणि पतंग कुठे आहे तुझी?
हा.
पतंग?
आहेत ना ते काय.
दाखव ना.
हा.
किती आणले तर?
तीन होते, तीन होते, पण आहे ना एक आहे ना फाडून टाकला.
हा? एक काय केलं? दीदीने फाडलं एक, त्याच्यावर तिच्यावरच नाव घालणार. तू कुठे गेला तर तिने फाडूस तर तू गेला कुठं?
गावात गेलतो.
हा?
गावात.
गावात काय काम होत तुझं?
अरे सॉरी, डोंगरावर गेलो होतो.
डोंगरावर गेला तर पटकन पहिला शब्द जे बोलला ना ते खरा असतो बरं का.
नाही. नाही, मी आधी गावात गेलतो आणि मग इकडून इकडे गेलतो.
बघ, त्याची शिट्टीच आहे ना, वरती करावं लागते. पाणी जास्त झालंय पहा त्याला, पाणी जास्त झालंय. होईन बघ.
अरे.
पतंग छान आणले. आता ते पतंग किती दिवस उडवायचे बाई तुला? ए नको, पाणी येतंय वरती. अरे पोरा, काय कसा बावट झालाय. किती दिवस हे पतंग उडवायचे आता तुला?
संक्रांत होतो बा.
संक्रांत होत त्याच्यानंतर फटके देईन मी त्याच्यानंतर. हे बघ, किती छान असा पतंग आहे. काय काय येतंय काय माहिती आता किती दिवस. आता महिना झाला तसं तुझा पतंग चाललाय. हा, एक महिना कंप्लीट झालाय. अरे पाणी येतंय, नको करू भैया.
काय?
काय? हा, खाऊन जायचं, खाल्ल्याशिवाय सुट्टी नाही. हा हा, त्याला किती वेळ लागणार, खाल्ल्याशिवाय सुट्टी नाही तुला. मी आता फटके देईन. नाही तुला आहे ना, मी पप्पालाच सांगते. तुझ्यामुळे मला खोटं बोलायची वेळ येते या. पप्पाला मी सांगितलं डोंगराला गेलेला आहे. हे लेकरांमुळे आहे ना इतके बोलणे खावं लागतात का बस. तुझ्यामुळे बोलणे खावं लागते. दीदीच काय चाललं? दीदी, तू काय करतीये? काय करती? रॅक पुसू राहिली होय. रॅक पुसायचं. आणि तिकडे कुठं देवघरात नाही का? देवघरात गेली, मला म्हणते रॅक पुसते. कशाचं काय? मला टोपण लावी देते सगळेजण आता. जाऊ द्या. टोपी पे टोपी पहनाते बच्चे मेरे. टोपी पे टोपी ना, सही क्या? ए बेटे, किती टोप्या घातल्यात मला आतापर्यंत तू? बघ कसा हसतोय. नुसते टोप्या घालायचे, नुसते खोटं बोलतात माझ्यासोबत. ऐका ऐका ऐका, तू बसतो का त्याच्यावर? मग लवकर होईन भात.
आता गॅस तर बंद केलाय मी, पण आता त्याची वाफ जाऊ दे.
वाफ.
वाफ जाऊ द्यायची असते, आपोआप अशी घालवायची नसती वाफ. तुला आहे ना बदकून काढायला आलेला आहे.
वाफ वाफ.
नाही नाही, तू बदकायला आलेला आहे आता. पक्के फटके खाणार संध्याकाळपर्यंत.
गेली.
खाशील का फटके?
गेली.
फटके खाण्याजोगं काम करू नकोस. भैया करतोय माझी मज्जा, बघा फिक्स करतोय. थांब थांब.
नाही नाही.
हाय का, हाय का? हा हा.
ते बघ.
बाकी तर सगळं काम आवरलंय.
तिकडे बघ आहे. ते काय बघ.
पण आता दुपारी आहे ना पोरं म्हणे नाही मसाले भात. हाय का, हाय का कशी याला टोपी घालणं म्हणते तर मला आवाज येत नाही. मी जरी तिकडं पाहिलं मला आवाज नाही येत तू काय केलं ते.
अ,
आहे. मला म्हणतो कान झाकून घे. तू हे कान फुडू का? हे? उद्या तुम्ही जाणार शाळेत भैया, बरं का? उद्या शाळेत जाणार ना, सोमवार आहे उद्या. उद्या कोण येणार आहे माहितीये का?
कोण?
कोण येणार दीदी, तुला माहितीये का? नाही? कस काय ग? मगाशीच म्हणले ना पप्पाला मी, कोण येणार आहे उद्या? कोण येणार आहे?
शिट्टीवाला.
तुला माहिती नाही का?
नाही नाही.
उद्या येणार आहे माझी
आई.
आई. मग
येऊ दे मग.
मग माझी आई आली का तुमची चांगली सगळ्यांची तर खरडपट्टी होईल. मग सांगतेच मला किती वैताग देतात तुम्ही सगळेजण. हा सांगू ना वैताग दिलेला.
आधी भात काढ तू, मग मग सांग.
थांब, तिला आले का मी तुम सगळ्यांची तक्रार सांगणार आहे की मला असं बोलतंय ते तसं करतंय. बघा कशी बोलती मग ती तुम्हाला. भैयाला तर पहिले फटके देईन का नाही द्यायची? होय, नाही द्यायची ना? कोणाला बोलन ती? कोणाला बोलन? मला का तुम्हाला? मला का तुम्हाला?
तू आधी भात काढ.
आधी भात काढते. बोलण्याच्या मनस्थितीत नाही काय, फक्त भात खायचा आणि पळायचं का शाळेत पतंग उडवायला. जा मग काय. अरे नको भैया. चला मैत्रीण, बाय बाय कर ना.
बाय.
दिदू, दीदीचं चाललंय काम.
बाय बाय बाय, भात खाऊ.
तिची भरपूर अशी कामात मदत असते, पण या पोट्ट्याची ना मला कधीच मदत नसती. तिची मदत असते मला. रविवारचं आहे म्हणल्यावर ती काम करू लागते मला. भैयाचं नसतं. भैया मला फक्त सतवायचं काम करतो. बाय भैया.
बाय.
<laughs> राग आला त्याला लगेच.